नाटकाचं मुख्य प्रयोजन आनंद देणं आणि मनोरंजन करणं आहे असं भरतमुनींनी सांगितलं. परंतु मनोरंजनाबरोबर ज्ञानदानाचं कार्यसुद्धा नाटक करते. प्रारंभिक काळाची नाटके पौराणिक विषयाची होती. नंतरच्या काळामध्ये ऐतिहासिक नाटकांनी देखील रसिक मनाची पकड घेतली. यातून भारतीय संस्कृती, धर्म, इतिहास आणि परंपरा याचं ज्ञान प्राप्त होते. परंतु प्राचीन नाटके ही संस्कृत भाषेत असल्यामुळं ती सामान्य माणसापर्यंत पोहोचत नव्हती. प्राकृत भाषेत नाटके सादर होऊ लागली तशी ती तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत जाऊन रुजली. मराठी भाषेत नाटकाला अठराशे त्रेचाळीस साली खऱ्या अर्थानं नाटकाचा प्रारंभ झाला. सांगलीच्या विष्णुदास भावे यांचं सीता स्वयंवर हे नाटक आद्य नाटक मानले गेलं. त्याही पूर्वीपासून तंजावरच्या मराठी राज्यात नाटके अठराव्या शतकापासून संस्कृत भाषेत लिहिली जात असते. तंजावरमधल्या सरस्वती महाल ग्रंथालयाला मी भेट दिली. आधी आपण तिथे गेला तर आपणास सीता कल्याण, उषा कल्याण, पार्वती कल्याण, लक्ष्मण परिचय असे अनेक नाट्यसंहिता पाहायला मिळतील. नाटक हे ज्ञान मनोरंजनाचं साधन हे आपण जाणता, पण त्याबरोबर कर्तृत्वी भावनांचे प्रयत्न प्रयोग, भारूड, कीर्तन, दशावतार, तमाशा, गोंधळ या लोकरंगभूमीच्या प्रकारातून लोकप्रबोधनाचं काम हे सुद्धा झालेलं आहे. आणि त्यामधून एक प्रकारची सुधारणा आपण गेले अनेक वर्ष बघतो आहोत. आपली रंगभूमी एकोणीसशे शतकापासून भरत गेली. अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत शाकुंतल आणि संगीत सौभद्र या नाटकांनी संगीत नाटकाचे नवे युग निर्माण केले. कृष्णाजी खाडिलकर, राम गणेश गडकरी, श्रीपाद कृष्ण कोलटकर यांच्या कल्पक, रंजक आणि काव्यात्मक सादरीकरणानं रसिकावर मोहिनी घातली. बोलपत्राची निर्मिती सुरू झाली त्या काळात नाट्यक्षेत्रावर एक प्रकारची अवकाळा येते का काय असा प्रसंग एकोणीसशे तीसच्या दशकात आला होता. मला वाटते की या अवस्थेतून बाहेर काढले ते आचार्य अत्रेंच्या साष्टांग नमस्कार, ब्रह्माचा भोपळा, लग्नाची उडी, अफाट विनोदी रंगाच्या नाटकांनी लग्नाच्या बेडीसारखी नाटके अजूनही तितकीच ताजी तवानी वाटतात. आचार्य अत्रेंच्या योजनाबद्दल, योगदानाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये कुसुमाग्रज, नटसम्राट पु ल देशपांडे त्यांची फुलराणी, कुसुमाग्रजांचा नटसम्राट, वसंत कानेटकरांचा रायगडाला जेव्हा जाग येते, विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल या नाटकांनी नाट्यसृष्टीला एक वेगळं वैभव मिळवून दिलं. एकीकडे चित्रपटसृष्टी झळकत असताना नाट्यसृष्टीवर त्यांची सावली ही पडली नाही. विजया मेहता विजया मेहता महेश एलकुंचवार, सतीश आळेकर, रत्नाकर मतकरी, मच्छिंद्र कांबळी अशा कितीतरी ज्येष्ठ नाट्यकर्मींनी मराठी रंगभूमीची सेवा केली. सर्वांचीच नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, परंतु शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं या सर्वांचे मी आभार मानतो. मराठी रंगभूमीत स्त्री नाटककार फारशा झाल्या नाहीत. तारा वरासे, ज्योत्स्ना भोळे, ज्योत्स्ना देवधर यांनी त्यांच्या नावाला शोभेल त्याप्रमाणे रंगभूमीमध्ये आपलं योगदान दिलं. विजया मेहता, शिरीष पै, सई परांजपे, मालती बेलेकर, गिरजाबाई केळकर यांनी पुरुष सत्ताक नाट्य परंपरेला शह देऊन आपला एक वेगळा ठसा उमटवला. स्त्रियांच्या लोक योगदानाची देखील या प्रसंगी आवर्जून उल्लेख करणं हे आवश्यक आहे असं मी या ठिकाणी मानतो. मराठी नाट्यसृष्टी नवनवीन सृजनशील प्रयोगशील विषय घेऊन अवतरत असते, तरी देखील नवनवीन तंत्र आले की आपणासमोर नवीन आव्हाने निर्माण होतात. बोलपटाच्या तंत्राच्या नंतर काही वर्षापूर्वी आलेलं ओ टी टी मंच, सोशल मीडिया या नवीन माध्यमामुळं नाटकं फुलत नाही तर TV आणि चित्रपटगृह यांच्यासमोरसुद्धा आव्हानं निर्माण झाली. पूर्वी नाटक आणि चित्रपट यशस्वीपणानं चालण्याचा परिणाम हा परिणाम ही एकच होती. चित्रपट किती आठवडे चालला, नाटकाचे प्रयोग किती झाले, हे परिणाम आता चित्रपटाला लागू राहिले नाही. गल्ला किती भरला यावर चित्रपटाची यशस्वीता ही ठरवली जाते.
दररोज संकलन किती याचे वर्तमानपत्र आणि सामाजिक माध्यमातून आकडे झळकतात. एकंदरीत अर्थकारणावर आधारित मूल्यमापन सुरू झाल्यावर नाटके चित्रपटांच्या सोबत कशी टिकणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला. चित्रपट निर्माण झाला की त्याची डिजिटल चित्रपट चित्रफीत सगळीकडे फिरते. एकाच वेळी शेकडो पडद्यावर एकच चित्रपट झळकावता येतो, कमाई करता येते. मात्र नाटक हे जिवंत सादरीकरण आहे, ते प्रत्यक्षपणानं एका कलाकारांच्या समूहामार्फत एका वेळी एकाच ठिकाणी सादर करता येते, ही खरी मर्यादा आहे आणि त्यावर उपाय नाही. नाटक एकाच ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं म्हणलं तर ती गोष्ट सोपी नसते. पडद्यासमोरील, पडद्यामागील कलाकार, कारागीर यांच्या सातत्याने होणाऱ्या प्रवासानं त्यांची होणारी धांदल, थकवणूक ही शब्दात सांगता येत नाही. कुटुंबापासून सुद्धा दूर राहावे लागते. कलाकारांना रसिकांच्या समोर थकव्याचा मनस्ताप रव्याची दाखवता येत नाही. हे दुःख केवळ रंगभूमीचे कलाकार आणि कारागीर जाणवत. नाटकाच्या चित्रफिती डिजिटल माध्यमातून दिसतात, पण त्यात रंगभूमीत सादर होणाऱ्या खऱ्या नाटकाचा जिवंतपणा राहत नाही. समस्या जटिल आहेत. या संमेलनामध्ये त्याच्या चर्चा व्हावी असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आशेचा किरण आपण सगळे रसिक आहात. प्रत्यक्ष सादरीकरण पाहण्यासाठी एक मजा असते. प्रत्यक्ष सादरीकरणाचा परिणाम हा वेगळा असतो. जसा थ्री डी चित्रपट अंगावर येतो, त्याहीपेक्षा एखाद्या नाटकाचं उत्कृष्ट सादरीकरण झालं तर ती कलाकृती अंगावर येते आणि मग रसिक ती कलाकृती डोक्यावर घेतात आणि समोरील कलाकाराला त्याच्या जागेवरच त्याच ठिकाणी त्याची पोचपावती मिळते. हे नशीब पडद्यावरील कलाकारांना नाही. डिजिटल फेक फिल्मचा जमाना आल्यावर मूळ चित्रकला धोक्यात आली असं वाटत होतं, पण चित्र दर्जेदार असलं तर ते भिंतीवर किती वर्ष टिकून राहतं, पाहिल्या त्या किमतीमध्ये विकलं जातं. आजवर फेक फूल उद्या रस्त्यावर चालताना दिसतो, पण पेंटिंग होत नाही.
फोटोफिल्म यापेक्षा वास्तव पोर्ट्रेट याला अधिक पसंती असते, अधिक पैसे मिळतात. तसे दिवस नाटकासारख्या वास्तव सादरीकरण येतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. मात्र त्याबरोबरच अट एक आहे की उत्तम दर्जा सर्वोत्तम ठेवावा लागतो. शेवटी कोणत्याही समस्येकडं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यावर निराकरणाचा मार्ग दिसतो. नटराजाची सेवा करत असताना बऱ्याचदा लक्ष्मी प्रसन्न होत नाही. नाट्यक्षेत्राच्या बाबतीत अगदी हे काबू होतं. मुंबा नगरीमध्ये बॉली मुंबा नगरीला बॉलिवूड म्हणलं जातं. बॉलिवूडचं नाव जगात असल्याने त्याचा आपल्याला अभिमान आहे. परंतु निर्मात्यांची प्रामुख्यानं दृष्टी ही हिंदी चित्रपटाच्या भोवती ही फिरत असते आणि त्यामुळे मुंबईच्या महालक्ष्मीचा वरदहस्त तिकडं जास्त होतो. याचा मराठी चित्रपटावर परिणाम होत आहेच, पण मराठी रंगभूमी अगदी ओस पडल्याचं चित्र निर्माण होईल का काय याची शंका येते. आणि म्हणून कलाकार, निर्माते, दिग्दर्शक हे जर यशस्वी झाले की लगेचच त्यांना चित्रपट क्षेत्र हे खुणावं लागतं, त्यात काही गैर नाही. परंतु रंगभूमी माझं फॅशन आहे हे केवळ सांगण्यासाठी होतं. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विद्यमान अध्यक्ष प्रशांत दामले, भरत जाधव यांच्यासारखी वरिष्ठ मंडळी मात्र हे फॅशन जपतात याचं मला कौतुक वाटतं. तरी देखील कलाक्षेत्राचा अंतर्भाव नाट्यक्षेत्राच्या वाटचालीवर परिणाम करतो असं माझं मत आहे. नाट्यरसिकांना पुन्हा रंगभूमीकडं वळण्यासाठी भाग पडतील अशी कोणत्याही प्रकारची नाट अशी नाटके यावीत यावर मी प्रेक्षक भूमिकेतून पाहिलं तर निव्वळ निखळ मनोरंजन करणारी, हास्य निर्मिती करणारी नाटके येत राहावेत असं मला वाटतं. परंतु ही नाटके मनाला वेगळून देतात हे असताना अवतीभोवतीचे सामाजिक राजकीय प्रश्न हसता हसता त्याच्यावर अहिंसक प्रहार करणारी असावीत. ब्लॅक कॉमेडीसारखा परिणामकारक प्रकार अजूनही हाताळायला आज या ठिकाणी हवा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की गंभीर आणि विटंबनात्मक अशा दोन्ही विषयांची राजकीय नाटकं प्रेक्षकांच्या पसंतीला उतरतील. पण अशी राजकीय नाटके किती त्रयस्थ होती लिहिली आणि सादर केली तरी राजकीय मंडळींना ती पटली पटतील का हाही विचार माझ्या मनावर येतो. नाटककारांना नोटिसा येणं सध्याच्या महागाईच्या काळात परवडत नाही. राजकीय नाटकापेक्षा ऐतिहासिक नाटकांचे सादरीकरण संवेदनाशील झाली आहे, कारण प्रेक्षक वर्ग अधिक जाणकार, चिकित्सक आणि अभ्यासू झाला. वसंत कानेटकरांचं रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कौटुंबिक बाबीवर अधिक भर टाकणारे आहे. परंतु आज प्रेक्षकाला या नाटकातला महाराज हतबल झालेले अधिक दाखवले असं वाटतं. रायगडाला जाग येते या शीर्षकात जाग म्हणजे उभारी ही आभा अभिप्रेत आहे, परंतु नाटकात महाराजांच्या मनातील शल्य अधिक तीव्रतेनं दाखवले आहे. हे नाटक मी दिल्लीला पाहिलं. सध्याचा प्रेक्षक कुतूहलातील महाराज का दाखवतात असा प्रश्न करतील आणि त्याचे पुरावेसुद्धा मागतील. ऐतिहासिक नाटके इतिहासाच्या साधनांचा दस्तफुलांच्या आधारावर जरी असली तरी सादर ती करावी. रसिक अशा नाटकांची आतुरतेने वाट पाहतं. सोयीचा इतिहास मांडणं, इतिहासाचा विपर्यास करणं, इतिहासाच्या काही खऱ्या प्रवृत्ती याचं अना अनावश्यक उदात्तीकरण करणं हे त्या ठिकाणी थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि वास्तव नाट्य इतिहास नाट्यमय घटनाचा मसाला कमी जरी असला तर ते प्रेक्षक स्वीकारतील. ओ टी टी, वेब सिरीज यावर सत्यावर आधारित मालिका, माहितीपटांना आज जो प्रतिसाद मिळतो, मला असं वाटतं की सध्याच्या प्रे प्रेक्षकांना सत्याच्या संबंधीची अधिक होतं. नाट्यरसिको, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची सुरुवात एकोणीसशे पाच साली झाली. काही अपवाद वगळता अद्यापही ती अखंड चालू आहे. याचे श्रेय नाट्य परिषदेची वेळोवेळी जबाबदारी सांभाळणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आहे आणि तुम्हा नाट्य रसिकांना आहे. यावर्षी नव्याने निवडून आलेली कार्यकारिणीच्या पदाकार पदाधिकाऱ्यांनी तंजावरमध्ये जाऊन संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आणि आज चिंचवडमध्ये औपचारिक उद्घाटन सोहळा साजरा होतो आहे. परंतु हा सोहळा एवढ्यावर थांबणार नाही. यानंतर Maharashtra च्या विविध भागामध्ये नाट्य संमेलनाचे आयोजन हे केले जाणार आहे. राज्याच्या विविध प्रांतातील रसिकांना ही मोठी संधी आहे आणि माझी खात्री आहे की लोक त्याचं मनापासून स्वीकार त्या ठिकाणी करतील. आज या ठिकाणी विशेषतः काही महत्त्वाचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडावे अशा प्रकारची विनंती मला या क्षेत्राच्या काही जाणकारांनी केली. मी माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगू इच्छितो, वृद्ध कलावंत.
त्यांचा एक आयुष्याचा विशिष्ट टप्पा गेल्याच्या नंतर त्याला जगणंसुद्धा मुश्किल होतं आणि म्हणून अशा कलावंतांचं मानधन, त्या मानधनात वाढ होणं आवश्यक आहे. कलावंतांच्यासाठी घरकुल योजनेचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या त्यांच्या सरकारांनी केला, त्याचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे. नाटकांच्यासाठी तिकिटांचे दर वाढलेले आहेत आणि त्याचं कारण नाट्यगृहांची भाडेवाढ, यासाठी सुद्धा काही विचार करायची गरज आहे. आणि प्रायोगिक नाटके आणि बाल नाट्ये याकरता विशेष अनुदान द्यावं आणि प्रोत्साहित करावं. नाट्य परिषदेनं Maharashtra भर नाट्यकलेचा जागर शंभरा वर्षी नाट्य संमेलनापासून राबवलेला आहे, तसाच कार्यक्रम दरवर्षी राबवावा. माझी खात्री आहे की Maharashtra चा
अरे वा.
जरा.
आणि आज चिंचवडमध्ये औपचारिक उद्घाटन सोहळा साजरा होतोय, परंतु हा सोहळा एवढ्यावर थांबणार नाही. यानंतर Maharashtra च्या विविध भागामध्ये नाट्य संमेलनाचे आयोजन हे केले जाणार आहे. राज्याच्या विविध प्रांतातील रसिकांना ही मोठी संधी आहे आणि माझी खात्री आहे की लोक त्याचं मनापासून स्वीकार त्या ठिकाणी करतील. आज या ठिकाणी विशेषतः काही महत्त्वाचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडावे अशा प्रकारची विनंती मला या क्षेत्राच्या काही जाणकारांनी केली. मी माननीय मुख्यमंत्र्यांना हे सांगू इच्छितो, वृद्ध कलावंत त्यांचा एक आयुष्याचा विशिष्ट टप्पा गेल्याच्या नंतर त्याला जगणंसुद्धा मुश्किल होतं आणि म्हणून अशा कलावंतांचं मानधन, त्या मानधनात वाढ होणं आवश्यक आहे. कलावंतांच्यासाठी घरकुल योजनेचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या त्यांच्या सरकारांनी केला, त्याचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे.